चोराडे मैदानाचा फायनल फेरा सुटला आणि जशी फायनलला लढत बघायला पाहिजे तशीच लढत मित्रांनो या मैदानात बघायला भेटली. डाव्या साईडला मित्रांनो जी गाडी बघताय एक टॉपची गाडी होती मित्रांनो, चिक्या मास्तर मध्ये मित्रांनो गाडी होती बलमा आणि आमदारची. आणि या साईडला उजवीला गाडी होती घरचा साज कळंबीचा शंभू आणि कळंबीचा मैब्या. एक काटाकी लढत आपल्याला बघायला भेटली आहे. आणि मित्रांनो निकालात जर आपण जर प्रेक्षक जर बघायला गेलो तर आपल्या सर्वांना पुढे जी गाडी दिसत आहे ती म्हणजे अमित शेठ भांडले यांचा घरचा साज शंभू आणि त्याच्यासोबत आहे मैब्या घरचा साज. मित्रांनो टॉप पलाला पब्लिकनी गाडी लागली होती, परंतु मित्रांनो संपूर्ण अँगल बघून निकाल दिला जाईल. ह्या उजव्या साईडने अँगल, उजव्या साईडच्या अँगलने असं वाटतंय संपूर्ण अँगल बघून ड्रोनचा निकाल, पंच कमिटी आणि कॅमेऱ्याचा संपूर्ण आधार घेऊन निकाल दिला जाईल. सर्व नंदी मित्रांनो या मैदानात टॉप पळाले. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.